नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्या अंतर्गत डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर या ठिकाणी चतुर्थ श्रेणी कर्मचारी गट ड संवर्गाची पदभरती घेतली जात आहे मित्रांनो. तर याआधीच श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर या ठिकाणी सुद्धा चतुर्थ श्रेणी कर्मचारी गट ड संवर्गाची पदभरती घेतली जात आहे मित्रांनो. तर ही संपूर्ण पदभरती एकत्रच आहे, तुम्ही एकत्रच यासाठी प-, परीक्षेची तयारी करू शकणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जी पदभरती घेतली जाणार आहे ती कोणकोणती पद आहेत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती दररोज बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहे चला बघूयात. तर मित्रांनो, डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर या ठिकाणी गट ड संवर्गाचे चतुर्थ श्रेणीची पदं जी आहेत ती या ठिकाणी बघू शकता तुम्ही. शिपाई या पदासाठी पंधरा जागा आहेत, माळी या पदासाठी एक जागा आहे, अंधारखोली परिचर यासाठी चार जागा आहेत. अशा ह्या वीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. पे स्केल बघू शकता तुम्ही, एस एकचा पे स्केल दिला जातोय पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे याप्रमाणे या ठिकाणी वेतन श्रेणी असणार आहे. ही संपूर्ण पदं आहेत ती गट ड संवर्गाची पदं असणार आहे. वयोमर्यादा काय असणार आहे तर अनरिझर्व कॅटेगरीसाठी अडोतीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर त्रेचाळीस वर्ष वयाची मर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. शैक्षणिक पात्रता काय सांगितलेली आहे तर शिपाई, माळी, अंधारखोली परिचर या पदांसाठी एस एस सी उत्तीर्ण हे त्यांनी सांगितलेलं आहे. शैक्षणिक पात्रता जर का तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहे तेवीस दहा दोन हजार पंचवीस पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे वीस अकरा दोन हजार पंचवीस. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे.